वर्धा डेपोच्या भंगार बसचा प्रवाशांना फटका. बस फेल झाल्याने प्रवाशांना भर उन्हात उभे राहावे लागले ताटकळत. नेहमीच थोड्यात चालणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसची परिस्थिती बिकट आहे. विदर्भाच्या सगळ्याच डेपोतील अनेक बसेस खटारच झाल्या आहेत. चालक आणि वाहक अनेक वेळा डेपो व्यवस्थापकांकडे याबद्दल तक्रार करतात, पण त्यांचाही नाईलाज असल्याने ते एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देतात. आज वर्धा डेपोची MH 13 CU 8347 क्रमांकाची बस आर्वीवरून अमरावतीकडे निघाली असता बसमध्ये तांत्रिक बिघाड आल्याने प्रवाशांना भर उन्हात ताटकळत उभे राहावे लागले. त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप झाला. रागवलेल्या प्रवाशांनी चालक आणि वाहक यांना चालक चांगलेच धारेवर धरले, पण त्यांनी सुद्धा त्यांचा नाईलाज असल्याचे सांगितले. ही बस यापूर्वी सुद्धा आर्वी बेढोणा घाटात दोनदा फेल पडली होती असेही समजते.